नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त गट ब मुख्य दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये आपलं स्वागत आहे. आता अंकगणित परीक्षा दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीसच्या अंकगणित बुद्धिमत्ताचे संभाव्य उत्तरे आपण पाहून घेऊ. त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. <clears throat> चला तर मग आपण पुढील व्हिडिओ बघू. आता बघा, दिलेल्या आकृतीत दिलेल्या आकृतीत एका महाविद्यालयातील विविध खेळाडूंचे प्रतिनिधित्व करते. चौरस कशाचं प्रतिनिधित्व करतो? फुटबॉलचं. हा फुटबॉल लिहून घ्या. त्रिकोण कशाचं प्रतिनिधित्व करतो? क्रिकेटाचं. त्रिकोण क्रिकेट लिहून घ्या. वर्तुळ कशाचं प्रतिनिधित्व करतो? कबड्डीचं. वर्तुळ कबड्डी लिहून घ्या. आता आकृती काळजीपूर्वक निरीक्षण करून कबड्डी क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे परंतु फुटबॉल न खेळणारे खेळाडू किती? आता कबड्डी आणि क्रिकेट, कबड्डी आणि क्रिकेट किती खेळतात? सात जण. आणि फुटबॉल न खेळणारे किती आहे? फुटबॉल किती खेळतात? हे एवढे सोडू. हा त्रिकोण काय करतो? फुटबॉल. मग फुटबॉल न खेळणारे किती आहेत? सात. आणि फुटबॉल न सात आणि सात किती झाले? आता कसंच फुटबॉल न खेळणारे, आता फुटबॉल न फक्त फुटबॉल न खेळणारे कबड्डी व क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे परंतु फुटबॉल न खेळणारे, कबड्डी व क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे. आता कबड्डी आणि हा क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे आणि फुटबॉल न खेळणारे म्हणजे किती आहे? चौदा. सात आणि सहा किती झाले? तेरा. तेरा आणि चौदा किती झाले? चला तर आता आपण पुढील उदाहरणाकडे जाऊ. दिलेल्या एका महाविद्यालयातील विविध खेळाडूंचे प्रतिनिधित्व करते. चौरस फुटबॉल, चौरस कशाचं प्रतिनिधित्व करतोय? चौरस फुटबॉलचं प्रतिनिधित्व करतोय. त्रिकोण कशाचं करतोय? क्रिकेटचं. आणि वर्तुळ का वर्तुळ कशाचं करतोय? कबड्डीचं. कबड्डी व क्रिकेट दोन्ही खेळ खेळणार. आता कबड्डी आणि क्रिकेट किती? कबड्डी व क्रिकेट दोन्ही खेळ खेळणार किती आहेत? सात. परंतु फुटबॉल न खेळणारे खेळाडू परंतु फुटबॉल खेळत नाही म्हणजे सात आहेत. आणि फक्त क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंचा गुणोत्तर किती? आता फक्त क्रिकेट खेळणारे किती आहेत? आता बघा, हा यामध्ये फक्त चौदा आहे, बाकीचे कबड्डी किंवा क्रिकेट फुटबॉल काहीतरी खेळतात. फक्त चौदा एक तास आहे, तो फक्त क्रिकेट खेळतो. सात आहे का सात, सात दोन्ही चौदा, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? एकास दोन. आता नेक्स्ट उदाहरणाकडे जाऊ आपण. <clears throat> आता या इथं बघा, इथं आता इथं बघा, इथं दहा प्रत्येक अंकमधून टाकून दहा सात सत्तर, सत्तर चौऱ्याऐंशी येत नाही, म्हणजे हा गेला. इथं तेरा टाकून बघा, तेरा नमे किती होतोय, तेरा नमे अठराशे होत नाही, तेरा त्रिक एकोणचाळीस होत आहे. आता बघा इथं इथं पंधरा टाकून बघा, पंधरा त्रिक पंचेचाळीस होत नाही. आता बघा इथं बारा टाकून बघा, बारा त्रिक छत बारा त्रिक छत्तीस, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा नऊ अठराशे, म्हणजे आपलं उत्तर किती आहे बारा. आता परत पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. बघा चौतीस छत्तीस आणि वजा दोन चौतीस वजा दोन बत्तीस वजा दोन तीस. आता उत्तर किती येतं आहे तीस, म्हणजे आपलं उत्तर किती आहे तीन. आता पुढे बघू. <clears throat> आता बघा या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, एकोणावीसचा फरक आहे. एक्क्याऐंशीमधून चौ चौसष्ट गेले किती, आता एक्क्याऐंशीमधून चौसष्ट गेले किती, अकरामधून चार गेला सात, आठमधून आठच्या परत गेला आठमधून सात गेला एक, सतराचा डिफरन्स आहे. आता परत इथं कितीचा डिफरन्स आहे, चौसष्टमधून एकावन्न गेला सहा तेराचा डिफरन्स आहे. आता बघा एकोणावीस ही मूळ संख्या आहे, सतरा बी मूळ संख्या आहे, तेरा बी मूळ संख्या आहे. याच्यानंतरची मूळ संख्या कुठली येते, अकरा येते. अकरा नंतर मूळ संख्या कुठली येते मग सात येते. आता बघा एकावन्नमधून अकरा गेले झिरो चाळीस आणि चाळीसमधून सात गेले तेहतीस, म्हणजे आपलं सिरियल बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर किती चाळीस. <clears throat> आता बघा ओ नंतर पी, पी नंतर काय क्यू, क्यू नंतर काही आर, आर नंतर काही एस. आता आर इथं एकच ठिकाणी दिसतोय, म्हणजे जास्त पुढचं चेक करायची गरज नाही, म्हणजे आपलं पहिलं उत्तर आहे. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण. एका मुलीने एका मुलाची ओळख करून त्यांना करून देताना तिच्या काकाच्या वडिलांच्या, आता ही मुलगी मुलगी मुलगीला आपण गोलमध्ये दाखवतो. आता एका मुलाची ओळख करून देताना काकाच्या वडिलांच्या, आता काका काका कोण येईल म्हणजे हा भाऊ, वडील, वडिलांचे काही भाऊ, भाऊची मुलीचा भाऊची कोण आहे, मुलीचा कोण आहे मुलगा आहे, तर तो मुलगा मुलीचे नाते काय, म्हणजे हा इथं टाकला म्हणजे ही दोघं काय भाऊ बहिणी, म्हणजे चुलत भाऊ बहिणी, म्हणजे हा बी काय भाऊ. आता पुढे जाऊ. <clears throat> आता बघा येणाऱ्या विशिष्ट क्रमाने येणाऱ्या सत्तावीस संख्ये सत्तावीसवे पद कोणते. आता बघा इथं डिरेक्शन केल्यावर पाच पदांचा गट कट करा तुम्ही, पाच आणि तीन आठ आणि दोन सहा केले दोन, पाच आणि तीन किती झाले आठ, आठ आणि सहा केले दोन, दोन आणि दोन किती झाले चार, चार आणि चार केला शून्य. एवढ्या गटाचं उत्तर किती येतं आहे तुमचं शून्य. एवढ्या गटाचं उत्तर किती येतं आहे शून्य. मग असे किती येतं आहे परत याचा पुढे म्हणजे शून्य. असे किती गट केले पाच पाचचे, पाच पाच, पाच दोन दहा, पंधरा, पाच चोवीस, पाच पंचवीस, पाच पाच पंचवीस, पाच गटांचं उत्तर शून्य येईल. राहिले दोन. आता दोन गट कोण मग पाच नंतर काय येईल मग पहिल्या अगोदर तीन आणि दोन, म्हणजे पाच अधिक तीन बरोबर किती झाले आठ, म्हणजे आपलं उत्तर किती आठ.
आता पुढे जाऊ. <clears throat> आता बघा व्यावसायिक, व्यावसायिकमध्ये काय वकील आणि न्यायाधीश. आता व्यावसायिकमध्ये काय मिक्सिंग येऊ शकत नाही, कारण की वकील आणि न्यायाधीश म्हणजे वकील न्यायाधीश राहू शकतो पण व्यावसायिक राहू शकत नाही, असं होत नाही. काय काय वकील व्यवसाय, वकील हा व्यवसाय पण म्हणजे व्यवसायामध्ये दोन्ही येतं, वकील बी येते न्यायाधीश बी येते. आता म्हणून त्याच्यामध्ये हे उत्तर येईल. आपण अंदाजे उत्तर सांगतोय, त्याच्यामध्ये एक दोन याचा फरक पडू शकतो. आता पुढे सचिन हा उत्तरेकडून तोंड करून उभा आहे. आता हे सचिन बघा, उत्तरेकडून तोंड इकडे उत-, तोंड आहे त्याचं. आता हा किती दहा किलोमीटर किती गेला, उत्तरेकडे गेला, किती गेला दहा. नंतर घड्याळाच्या काट्याच्या दिशे, घड्याळाच्या काट्याच्या बाजू उजवी बाजू राहते, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध डावी बाजू राहते. घड्याळाच्या ता-, काट्याच्या दिशेने किती गेला तो चार किलोमीटर. परत उजवीकडे, तर घड्याळाच्या काट्याने उजवीकडे म्हणजे उजवी बाजू इकडे पंधरा किलोमीटर गेला. पंधरा किलोमीटर जाऊन परत उजवीकडे वळून सोळा किलोमीटर गेला. आता उजवीकडे किती गेले सोळा. आता बघा तुम्ही हा त्याचा पॉईंट आहे, ही बाजू ही बाजू किती झाली चार, म्हणजे ही उत्तर किती आलं बारा. आणि हे पूर्ण किती होतं, हे पूर्ण दहा, दहा होतं. हे किती आहे पूर्ण पंधरा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हे दहा केलं मग हे किती राहिलं पाच, म्हणजे हे पाच, म्हणजे ही एवढी साईड बघा ही आणि ही म्हणजे बारा आणि पाच, म्हणजे आपला पायथागोरसच्या थेरमप्रमाणे कर्ण बरोबर पहिली बाजू अधिक दुसरी बाजू वर्ग. आता बघा पहिली बाजू किती तुमची पाच पंचवीस, दुसरी बाजू बारा आणि पाचाचा वर्ग बाराचा वर्ग म्हणजे पंचवीस आणि बारा एकशे चौवेचाळीस म्हणजे एकशे एकोणसत्तर, म्हणजे कर्ण वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर म्हणजे कर्ण बरोबर तेरा, म्हणजे आपलं उत्तर किती येईल तेरा किलोमीटर. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आता बघा मीटर, यार्ड आणि मैल हे काय आहे एक एकक आहे मोजण्याचे. एकर हे काय आहे शेत आहे, म्हणजे माझ्या अंदाजानुसार याचं उत्तर एकर राहील. आता पुढे जाऊ. <clears throat> आता एक गा गाडी नेहमीच्या त्याच्या ताशी ऐंशी किलोमीटर ऐवजी शंभर किलोमीटर वेगाने धावल्यास ती निर्धारित ठिकाणी छत्तीस किलोमीटर लवकर पोहोचते. आता आपल्याला डिश टी व्ही म्हणजे काय, डिस्टन्स बरोबर टाईम इंटू वेग राहतो. आता डिस्टन्स सारखं आहे म्हणजे टी व्ही बरोबर हे काय राहील दोन्ही, हा एक पहिल्या गाडीचा आणि हे दुसऱ्या गाडीचा. <clears throat> आता प पहिल्या गाडीचा काय आहे, आता बघा इथं दोन मिनिटं सॉरी.
आता बघा डिश डिश टी व्ही म्हणजे डिश म्हणजे काय टी व्ही. आता आपल्याला काय विचारलं आहे, गंतव्याच्या स्थानाचं अंतर विचारलेलं आहे. आता पहिल्या गाडीचा वेग किती आहे, ऐंशी किलोमीटर, म्हणजे समजून घ्या टी व्ही इक्वल टू हा टी व्ही म्हणजे टाईम इंटू व्हॅलोसिटी. पहिल्या गाडीचा वेग काय आहे एक्स, आणि समजून घ्या दुसऱ्या गाडीचा वेग किती असेल एक्स, आणि समजून घ्या आता परत टाईम माहीत नाही आपल्याला, फक्त दुसऱ्या गाडीचा परत नंतर ती वीस शंभर किलोमीटरने वाढली, अंतर किती कमी होतो शंभरने. आता एक्स म्हणजे वेग किती करतो छत्तीस मिनिटने लवकर पोहोचते, छत्तीस म्हणजे हा साठ का भेटला, एका तासाला कन्वर्ट करावं लागतं कारण की हे तासामध्ये उत्तर आहे. आता बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता पुढं आता आठ इकडे भागतोय, तिकडे जाताना काय करेल गुन्हे, पहिले हा दहा दोघांमध्ये घेऊन घ्या, म्हणजे इथं दहा एक्स झाला अधिक दहा सक दहा गुणिले छत्तीस, छत्तीस झाले साठ, दहा सक साठ, सहा सहा किती छत्तीस, म्हणजे दहा एक्स अधिक सहा बरोबर किती आठ, आठ एक्स. दहा मग आठ गेले, दोन एक्स बरोबर किती दहा, एक्स बरोबर किती आले तीन, एक्स बरोबर किती आला तुमचा तीन. आता तीन डिस्टन्स आहे, म्हणजे अगोदर आपल्याला काय सांगितलं त्यांनी गंतव्य स्थानाचं अंतर किती, मग डिस्टन्स बरोबर ऐंशी गुणिला एक्स पकडलं होतं आपण, आता ऐंशी गुणिला हा तीन म्हणजे किती झाले दोनशे चाळीस. आता पुढे उदाहरणाकडे जाऊ आपण. <clears throat> तीच आहे, दोन कार एकाच दिशेने जात आहेत, एक कारचं किती आहे ऐंशी किलोमीटर आहे आणि एक कारचं किती आहे सत्तर किलोमीटर आहे, दोघांमध्ये डिस्टन्स किती आहे दहा किलोमीटर. आता एका तासामध्ये कितीचा किलोमीटरचा गॅप पडतोय दहा किलोमीटर, दहा किलोमीटरचा आपला साठ किलोमीटरमध्ये कितीचा गॅप पडेल मग एक्स मानून घ्या, दहा एक दहा, दहा सहा किती झाले साठ, म्हणजे एक्स बरोबर किती येईल म्हणजे दहा गुणिला किती करताय तुम्ही सहा, म्हणजे एक्स बरोबर किती येईल मग इथं सहा, म्हणजे आपलं उत्तर किती येईल सहा तास. म्हणजे सोपं आहे मित्रांनो, एका तासात दहा किलोमीटर तर साठ किलोमीटरला किती, आता एका तासात दहा दहा किलोमीटर म्हणजे किती गुणवलं तुम्ही सहाने, तर मग इथून किती गुणावं लागेल सहाने, म्हणजे सहा उत्तर येईल. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. <clears throat> आता दोन संख्यांचा लसावी, दोन संख्यांचा लसावी मसावी आणि लसावी अनुक्रमे चोवीस आणि एकशे अडुसष्ट आहे. लसावी आता तुम्हाला हे सूत्र माहिती आहे, लसावी गुणिला मसावी बरोबर पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या. आता यात दोन संख्यांचं गुणोत्तर आहे, म्हणजे बघा लसावी किती आहे चोवीस, मसावी किती आहे एकशे अडुसष्ट, पहिली संख्या किती आहे एक्स आणि दुसरी संख्या किती आहे गुणिले सात एक्स, म्हणजे हा किती झाला सात एक्स स्क्वेअर आता चोवीस गुणिला एकशे अडुसष्ट, सात दोन्ही किती झाले चौदा, सात चौक किती झाले अठ्ठावीस. आता चोवीस गुणिला चोवीस बरोबर एक्स स्क्वेअर, एक्स बरोबर किती चोवीस. आपल्याला मोठी संख्या विचारली, मोठी संख्येचा रेशो किती आहे सात, म्हणजे चोवीस गुणिला सात, सात चौक किती झाले अठ्ठावीस, आजच्याला दोन, म्हणजे हे सात एक्स आहे ना, मग चोवीस गुणिले एक्सची किंमत किती आली सात बरोबर, मग सात दोन्ही चौदा आणि दोन किती झाले सोळा, म्हणजे उत्तर किती येतं आहे एकशे अडुसष्ट. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. <clears throat> आता बघा हे का मी पर्सेंटेज चॅप्टरची सिरीज घेतली आहे, त्याच्यामधले कमीत कमी तीन प्रश्न एक कंबाईन योगायोग आणि कंबाईन बीला आले. तुम्हाला जर खोटं पडत असेल तर तुम्ही ती शेकडेवारीचं चॅप्टर भाग एक आणि भाग दोन बघू शकता. आता बघा विद्यार्थी एकूण किती आहे शंभर टक्के, हा मी तिथं एकदम व्यवस्थित समजवला आहे. आता बघा तीस टक्के विद्यार्थी काय करतात सकाळ वृत्तपत्र वाचतात, चाळीस टक्के विद्यार्थी किती लोकमान वृत्तपत्र वाचतात आणि पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही वृत्तपत्र वाचतात. आता बघा हा फॉर्म्युला मी त्या शेकडेवारी चॅप्टरमध्ये समजवला आहे. चाळीसने किती दिले सत्तर वजा पंधरा, सत्तरमधून पंधरा गेले पंचावन्न, पंचावन्न टक्के विद्यार्थी काही न काही वाचतात, मग राहिले किती शंभरमधून किती गेले पंचावन्न, म्हणजे पंचेचाळीस टक्के विद्यार्थी काय कुठल्याच वर्तमानपत्र वाचत नाही. सात पुरुष आणि दहा महिला एक शंभर मीटरची भिंत दहा दिवसात बांधतात, तर साठ सहाशे मीटरची भिंत बांधण्यासाठी चौदा पुरुष आणि वीस महिला किती दिवस घेतील? आता बघा सात पुरुष म्हणजे किती, सात पुरुष म्हणजे किती दहा महिला आहे. आता पी एम इकडे गुणतो इकडे जाताना भागेल, दहा छेद किती झाले मग सात, म्हणजे पुरुष किती आहे पुरुषांचा भाग किती दहा, महिलांचा भाग किती सात. आता बघा दहा महिला, आता हा formula M one D one बरोबर टी वन बरोबर W one, M two D two बरोबर टी टू बरोबर डब्ल्यू टू. आता बघा दहा महिला किती दहा दिवसात, दहा किती महिला किती आहे दहा, किती मीटरचे बांधतात शंभर मीटरचे बरोबर एम टू म्हणजे किती चौदा पुरुष अधिक वीस महिला किती दिवसात भागतात भागे किती सहाशे, किती दिवसात भागते डी टू काढायचं आपल्याला. <clears throat> आता बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, <clears throat> हा गेला आणि परत हा गेला. आता परत किती दहा एम, दहा एम म्हणजे किती, एमची व्हॅल्यू किती सत्तर, म्हणजे दहा एम किती आले सत्तर बरोबर वीस पी, पीची व्हॅल्यू किती आहे दहा आणि एमची व्हॅल्यू किती आहे सात, म्हणजे काय दहा किती म्हणजे एकशे चाळीस अधिक एकशे चाळीस बरोबर किती सहा गुणिला काय डी टू म्हणजे दोनशे ऐंशी बरोबर सत्तर बरोबर दोनशे ऐंशी भागीला सहा बरोबर टी टू. इथं बघा सहाशे मीटरची भिंत आहे, दोन मीटर इथं एक झिरो लिहून घ्या म्हणजे इथं साठ, हा गेला हा गेला, परत आणखी बेत्रिक सहा, बे एक बे, बेचोक आठ. आता बघा इथं आता परत डी टू बरोबर किती आला चौदा, सत्तर गुणिला तीन भागीला चौदा, चौदा एक चौदा, चौदा पाच सत्तर, पाच त्रिक किती झाले पंधरा. आता मला हे सूत्र माहिती आहे तर मी फक्त एवढं कॅल्क्युलेशन केलं असतं पंधरा म्हणजे उत्तर किती आलं पंधरा. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. ए बी सी डी दोन कंपनी एप्रिल व मे महिन्यात विकलेल्या लॅपटॉपचे युनिट दाखवतात. बघा मे महिन्यात सी आणि डी दोन्ही कंपन्यांनी मिळून, आता हे लॅपटॉपचं दिलेलं आहे एप्रिल महिन्यात आणि आणि हा बार ग्राफ दिलेला आहे. आता सी आणि दोन्ही कंपन्यांनी मिळून लॅपटॉप आता बघा मे महिन्यात सी व डी दोन्ही कंपन्यांनी मिळून विकलेले लॅपटॉप. आता सी आणि डी कोण आहे, सी आणि डी कुठला महिना आहे मे महिना. मे महिना म्हणजे किती आठशे आणि हजार म्हणजे किती झाले अठराशे. अठराशे लॅपटॉप विकले त्यांनी. आणि हे एप्रिलमध्ये बीने विकलेल्या लॅपटॉपच्या पेक्षा किती टक्क्याने जास्त आहे. आता एप्रिलमध्ये काय बीने किती लॅपटॉप विकले बाराशे. आता बाराशेपेक्षा कितीने जास्त आहे हे अठराशे म्हणजे सहाशे गुणिला किती आहे शंभर. हे दोन्ही गेले, हे दोन्ही गेले, हे दोन्ही गेले, बारा पंचे किती झाले साठ म्हणजे पन्नास टक्के. टक्केवारी कन्वर्ट करण्यासाठी आपण किती गुणतो शंभर. हे आपलं उत्तर किती आलं पन्नास. आता बघा इथं एका स्तंभालेखात एका शाळेची तीन वर्षांच्या विद्यार्थी संख्या दर्शवलेली. दोन हजार दोन साली मुलांची संख्या मुलींच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. आता मुलांची संख्या बघा इथं किती दोन हजार दोन वर्ष, हे दोन हजार दोन वर्ष, हे कोरा काय दाखवतो मुलींची संख्या, मुलींची संख्या किती दोनशे. आता हे किती आहे हजार आहे म्हणजे किती जास्त आहे. हे हे मुलांची संख्या किती आहे सहाशे म्हणजे दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे. एक नाही तो सॉरी सॉरी हे किती आहे मुलींची संख्या चारशे, किती जास्त आहे दोनशे म्हणजे उत्तर किती आलं दोन. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आठ तास वीस मिनिटे एका घड्याळात आठ तास व वीस मिनिटे झाले असतील तर तास काटा व मिनिट काटा यांच्या एकूण आपल्याला माहिती सूत्र तीस बरोबर अकरा छेद दोन एम.
बरं कोन निघतो. आता हा कोन बरोबर तीस, एच किती तुमचा आठ वजा अकराशे दोन बरोबर वीस, बे एक बे बे झिरो झिरो म्हणजे किती झाले एकशे दहा, तीन आठ चोवीस दोनशे चाळीस, एकशे दहामधून दोनशे चाळीस गेले. हां बघा तीस म्हणजे एकशे तीस, दोनशे चाळीस म्हणजे एकशे दहा गेले एकशे तीस. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आता साठ लिटर मिश्रणात तीन दोन प्रमाणात काय आहे पाणी. आता रंग आणि काय आहे पाणी, मिश्रण किती आहे तीनास दोन. किती लिटर पाणी घातल्यास घातल्यास प्रमाण तीनास पाच होईल, तीनास पाच होईल. आता रंग म्हणजे पाणी घालतोय आपण, रंग तोच ठेवतोय म्हणजे तीन तीन रेशो बरोबर सारखा आहे, इथं जास्त काही करायची गरज नाही. म्हणजे पाणी किती काढतोय तीन रेशो घालतोय. आपलं टोटल मिश्रण किती आहे तीन आणि दोन पाच रेशो आहे, पाच रेशो म्हणजे किती आहे साठ लिटर आहे. हां आता मग आपला आपण किती रेशो घात पाणी किती घातलं आहे तीन रेशो म्हणजे तीन. आता बघा मग इथं काढायचं झालं तर कसं होईल, पाच एका पाच, पाच एका पाच दोन दहा म्हणजे बारा ते किती झाले छत्तीस. एकाला किती गुणलं म्हणजे तीन येतो, तीन आणि इकडे बी किती गुणावं लागेल तीन आणि बारा ते किती झाले छत्तीस. आता पुढे जाऊ आपण. आता एका दिलेल्या वर्तुळ एका गावातील जमिनीच्या अन्न पिकांची विभागणी दर्शवतो. वर्तुळ लेखाचा काळजीपूर्वक अभ्यास करून एकतीस व बहात्तरची उत्तरं द्या. आता तांदळाचे प्रति एकरी उत्पन्न किती पन्नास टक्क्याने अधिक असेल तर गव्हाचे उत्पन्न तांदळाच्या किती टक्के? आता बघा तांदळाचे उत्पन्न म्हणजे पन्नास टक्के म्हणजे किती, पाच एक पाच, पाच दोन किती झाले दहा. म्हणजे अगोदर जर तांदळाचे उत्पन्न दोन असेल गव्हाच्या उत्पन्नापेक्षा पन्नास टक्के अधिक, त्याच्यापेक्षा पन्नास टक्के अधिक म्हणजे अगोदर गव्हाचे उत्पन्न जर दोन असेल तर गव्हाचे तांदळाचे उत्पन्न किती येईल मग तीन, म्हणजे पस्तीस दोन मग एक एक अधिक आहे ना, मग दोन आणि किती किती अधिक आहे एक, म्हणजे गव्हाचे उत्पन्न. आता हे तांदूळ आहे, हा किती आहे गहू, आणि हा काय आहे गहू आहे, आणि हा काय ते तांदूळ. तांदळाच्या पेक्षा किती टक्के नाही, तांदूळ काय तीन आहे, तीनापेक्षा कितीने कमी आहे. परत हा जर एकाने जास्त तर एकाने कमी राहील, म्हणजे छेद शंभर बरोबर शंभर भागीला तीन म्हणजे तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, एक छेद तीन, चौथं उत्तर.
आता बघा, दिलेल्या वर्तुळलेख हा एका गावातील जमिनीतील अन्न पिकांची विभागणी दर्शवतो. वर्तुळलेखाचा काळजीपूर्वक अभ्यास करून खाली क्रमांक एकतीस व बत्तीसची उत्तरे द्या. आता बघा, आपण एकतीसचं उत्तर दिलं. आता बघा, अन्न पिकांचे एकूण क्षेत्र किती आहे? पाच टक्के वाढले. अन्न पिकांचे एकूण क्षेत्र किती वाढलं आहे? पाच टक्क्याचे, पाच टक्क्याने वाढले. आता हे पूर्ण आले कितीचा आहे? शंभर टक्केचा राहतो. कितीचा राहतो? शंभर टक्के. म्हणजे वाढला किती मग? पूर्ण आले किती झाला? एकशे पाचचा झाला. पाच टक्के वाढले म्हणजे एकशे पाचचा झाला. पाच टक्के शंभरचे पाच टक्के म्हणजे एकशे पाचचा झाला. बरोबर. तांदळाचे क्षेत्र किती? बारा टक्के. आता तांदळाचे क्षेत्र किती? बहात्तर. म्हणजे तीनशे साठ डिग्रीचा आला की इथं डिग्रीमध्ये बहात्तर म्हणजे किती किती टक्के? आता टक्केवारीमध्ये रूपांतर करा. छत्तीस एक छत्तीस दोन किती झाले? छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, वीस भागिले किती? छत्तीस एक छत्तीस, थांबा दोन मिनटं, बहात्तर तीनशे साठ गुणिला शंभर, हा शून्य गेला, हा शून्य गेला, छत्तीस दुने बहात्तर म्हणजे वीस टक्के काय तांदळाचे क्षेत्र आहे. तांदळाचे क्षेत्र कितीने वाढवतोय तो? बारा टक्क्याने वाढवतोय. आता तांदळाचे क्षेत्र कितीने वाढतंय? बारा टक्क्याने. म्हणजे वीस टक्क्याचे बारा टक्के किती झाले? चार त्रिक बारा, पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच वीस म्हणजे चार त्रिक बारा भागिले पाच, पाच दोन्ही दहा, उरले दोन, पाच चौक वीस, पाच चौक किती झाले? म्हणजे दोन पॉईंट चार टक्के वाढले. किती वाढले? दोन पॉईंट चार टक्के. म्हणजे वीस होतं तर अगोदर जर वीस टक्के होतं तर किती झालं? बावीस पॉईंट चार टक्के झालं. आता याचं टक्केवारीमध्ये कन्वर्ट करू. इथं दोन मिनटं खाली जाऊ. इथं टक्केवारीमध्ये आता बघा तीनशे साठ पैकी किती डिग्री वाढले? आता आपलं टक्केवारी किती होतं? एकशे पाच, तीनशे बावीस पॉईंट किती वाढलं? चार. म्हणजे हा एक्स करा, एक्स बरोबर किती आहे? बावीस पॉईंट चार. दोन मिनटं इथं करू आपण, खाली इथं करा बावीस पॉईंट चार छेद एकशे पाच गुणिला किती आहे? तीनशे साठ बरोबर एक्स. हा शून्य गेला, हा शून्य गेला. आता बघा बे पंचे दहा, बे एक बे, बे दोन चार, बे एक बे बारा पॉईंट एक, पाच आहे का काय झाले? पाच सहा पाचशे सात पस्तीस, उरले किती? पाच पॉईंट दोन. आता काय बारा पॉईंट एक गुणिला सात पॉईंट दोन तर मग काहीतरी चुकवतोय आपलं. आता पुढे बघू. बावीस पॉईंट चार बरोबर किती? एकशे पाच बरोबर छत्तीस, तीनशे साठ बरोबर किती? एक्स. आता एक्स बरोबर किती? बावीस पॉईंट चार एकशे पाच तीनशे साठ बरोबर. आता बघा पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच सात पस्तीस, पाच दोन्ही किती होत आहे? दहा, तीन सात एकवीस, तीन दोन्ही किती होत आहे? तीन दोन्ही किती होत आहे? सहा, तीन चौका बारा, तीन दोन्ही सात, तीन चौक बारा, चोवीस. आता बघा इथं सात एक सात त्रिक एकवीस, उरले किती? सात दोन्ही चौदा, म्हणजे तीन पॉईंट दोन गुणिला किती येते? चोवीस. चार दोन्ही किती होत आहे? आठ. मग एकक स्थानी काय संख्या येते? आठ. म्हणजे उत्तर काय येईल तुमचं? आता पुढील उदाहरणाकडे जाऊ. बस संपलं. धन्यवाद मित्रांनो.